तर मित्रांनो, आजचं जे वडगाव येथे वडगाव कार्वे येथे मैदान झालं, त्या मैदानातले प्रथम क्रमांकाची मानकरी ही जोडी झालेली आहे, शाईन गाडीची मानकरी झाली. तर आपण जाणून घेऊया की आज त्यांनी पायऱ्याचं नियोजन कसं कसं केलेलं आहे आणि गाडी कशी कशी पाहिली, आज कोण कोण या नियोजनात होतं. तर दादा, तुम्ही काय सांगताल, आज एक नंबर झालाय?
आज एक नंबर अशा पद्धतीने झाला.
हम्म.
हा देगावकरांचा घरचा साज आहे आणि याच्या जोडीला रवी फाळकेचा पक्षा आणि नरसिंहपूरचा आजीर, या दोन्ही गाड्यांना सुंदर या दोन्ही गाड्यांना सेमीला समान निकाल दिला.
हा. हम्म. हा. हम्म.
आम्ही दोन्ही बैल मालक एकत्र बसून असा निर्णय घेतला की दोघांचा एक एक बैल पळवला जाईल आणि दोघांचा एक एक बैल पळवून आम्ही आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी रिस्तर झालोय.
हम्म. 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 मग आज गाडी कशी पाहिली, रोजच्या पेक्षा काय बदल काय वाटला?
आजचं रान ह्या बैलांच्या आजचं रान ह्या बैलांच्या बाबतीत
आज गाडी गटाला.
हा.
पळायला इतकं सुंदर आणि एवढं चांगलं होतं की माती जर असल्यामुळे ही बैल शंभर एक आमची राहणार आम्हाला आल्यानेच गॅरंटी होती बैलांची आणि त्या पद्धतीने आमची बैल दोन्ही गाड्या आमच्या राहिल्या, एकत्र करून आम्ही एकच नंबर केला.
हा. हा. हा, बैलांची नाव काय काय, ह्याचं नाव काय?
हा शंकर आता संग्राम.
हा, आणि त्याच? हा, तर हे पण दादा आहेत, यांचं काय मत आहे जाणून घेऊया.
आणि
तर काय सांग चला.
नमस्कार, आम्ही देगावचे, आमची गँग सगळी.
हा.
हा आमचा घरचा साज आहे.
हा. हा.
हा आयाजभाई सय्यद निरा, संग्राम ग्रुप नेरे निरा, तिथला संग्राम आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आमच्याकडे असतो देगाव मध्ये आणि आमचा आप्पा पाटील आमचा शंकर आहे. आज आमची गावची गाडी पळाली गट सेमी आणि सेमी सामना झाला.
हा.
त्या सामन्यात आमची रवी फळके आणि आमची गाडी सामन्यात आली. त्यात आम्हाला चिठ्ठी, आम्ही एक एक वेळ पळवून रवी फळके यांचा पक्षा आणि संग्राम हे गाडीने एक नंबर केला.
पक्षा
पक्षाने संग्रामच्या गाडीने एक नंबर केला.
हा,
तर अजून त्याचे सुट्टी मेकर किंवा आजच्या नियोजनात कोण कोण होत?
सुट्टी मेकर आज आमच्या संग्रामचे सुट्टी मेकर होते निलेश आणि ह्या महेश महेश आणि गाडीचा ड्रायव्हर होता आमचा दुसरा ड्रायव्हर, जुना ड्रायव्हर.
हा. हम्म. हा.
आज आमचा पहिल्यापासून म्हणजे आमचा ज्या दिवशी मैदानात जातो चार पाच महिने गाडी आणत नव्हता, ज्या दिवशी मैदानात पाय टाकला आंबेरीत तिथं संग्राम राहिला.
हा. हम्म.
आज इथं एकच नंबर केला. पण आज फायनलला गाडी आणली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी, त्यात प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, आको ड्रायव्हर आपशिंग आणि दुसरा ड्रायव्हर तासगाव.
हा. हा. हम्म. हम्म.
आमचं काळीज म्हणाल तर दुसरं ड्रायव्हर तासगाव.
हा. हम्म.
आज आम्ही त्यांना घरनं घेऊन आलो गाडीसाठी आणि आज एक नंबर करणार का तर करणार.
प्रशांत ड्रायव्हरनी कुठल्या मारलेलं काय?
प्रशांत ड्रायव्हरने गट सेमी त्या गाडीचा काढला.
हा.
प्रशांत ड्रायव्हरच्या नावा गाडी पडली.
हम्म. प्रशांत ड्रायव्हर पण आपल्या सोबत आहे का? प्रशांत ड्रायव्हर काय सांगताल, आज कशी काय गाडी पळाली?
आपलं नाव एक नंबर केला म्हणजे लय आनंद.
हा, म्हणजे काय आज कशी गाडी रोज तुम्ही गाडी उचलली?
रोज गाडी आणून एक करतो, नाव एक केला.
आज काहीतरी म्हणजे आज काहीतरी वेगळं घडलं.
आज गाडी नाही आणली पण नावाने एक केला. हा, नवीन काहीतरी इतिहास. रोज गाडी आणून एक होतं, पण आता नावाने नाव आपलं चालतंय बैलगाडी क्षेत्रात.
हा, तर अजून काय सांग चला.
आम्ही या शंकर बैला नियोजन मी स्वतः करतो.
हा हम्म हम्म
आमची गँग आम्ही सगळी देगावचे. ह्या बैलाला सगळ्यांना पैरे सगळ्यांसाठी सगळ्यांना फोन केलेला, आजच्या मैदानाला बैल आपण आम्हाला पायऱ्याला द्या.
हा हा
आम्हाला हो हो म्हणायचे, दुसरा दिवस आला की नाही म्हणायचे, अचानक नाही म्हणायचे.
हा हा
मग तो बी बैल आमच्या देगावचा करताच.
हम्म
मग आम्ही रात्री सगळ्यांनी पोरांनी नियोजन आखलं, म्हणलं काय का ना आपली गाडी आणायची.
हा हा हा
शेवटी नशिबाचा प्रश्न आहे. पण आमची गाडी गटाला चांगली पडली, तीन टाक्यांना आम्ही गट काढला, सीमेला चांगली पडली आणि फायनलला एक नंबर केला.
हम्म हम्म हम्म
फक्त आमचा बैल नावातलाच आहे, पागडवर पडलाय, सर्वात लक्षावर पडलाय, सगळ्या टॉपच्या बैलांवर पडलाय.
हा हा
परशी आणतो, आकुडावर आणते, सगळी बैल आणते.
हा
थोडा आपशिंगचा काका बी असतो, सगळ्यांचं सहकार्य असतं.
हम्म हम्म
सगळी पोरं जीव लावून करते ती. फक्त मोठी माणसं आहेत ना जी मुलाखत देते ती ती सगळी खोटी मुलाखत देते ती की गरीबाचा बैल पळतो त्याला बैल देणार.
हम्म
आता आमच्या बैलाला कुठला बी बैल घालायचा त्याला बैल एक जरी उडी कमी पडला ना तर बैल आम्ही तुम्हाला फुकट देणार.
हा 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 हा
कुठला बी बैल आम्हाला भेटतो ते आम्ही एकच नंबर करणार. आणि मातीच्या रानाला, उराटीच्या रानाला बैल आमचा कुणालाच ठेवत नाही.
हा
जाईल तिथं आम्ही एकच नंबर करणार.
हा. तर मग असं म्हणजे तुम्ही सांगितलं सगळं तुमचं मन आज सगळं इथं मोकळं केलं, तर तुमचं काय सहकार्य असतं?
हा शंकर बैल सचिन आप्पा पाटील देगाव आणि धनुमाने देगाव यांचा बैल आहे.
हम्म हा हम्म हम्म हम्म
राहुल साळुंके देगाव यांचा बैल आहे. बैलाचं नियोजन म्हणजे सचिन आप्पा पाटील हे अख्खा युवा प्रतिष्ठानच बैलांचा आहे.
हा हा
बैलच त्यांचा आहे. नियोजन म्हणाल तर बैलाचं दोन्ही बैलांचं काल रात्री नियोजन झालंय की आज गाडी आपण मारूया, पण काही कारणास्तव आम्ही गाडी मारली आणि गाडीनं आज एकच नंबर केला आणि घरच्याच आज आहे आमचा, म्हणून आम्हाला काहीही नाही.
हम्म हम्म हा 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 हा
त्या बैलाला पण आम्ही लय पैरे केलं, पण काय माणसं म्हणते ती देतो देतो, काय देत नाही ती.
हम्म हम्म
आणि ह्या बैलाला पण आम्ही लय पैरे केलं, बैल तो पण नावातला शंकर अष्ट्याहत्तर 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 ते आम्हाला पैरे झालं नाही ते.
हम्म हम्म
पण आज बैलानं आम्हाला कळून दिलं, आज ना उद्या आमचा येणार होता ते आम्हाला माहित होतं, म्हणून आज
हा हा
दिवस प्रत्येकाचा येतो.
एक नंबर बैलानं केला. आम्हाला बाकी काय नको, बैलाने एक नंबर केला.
हा
बैल काय काय म्हणत होती, बैल म्हातारा झाला, त्यांना आज बैलानं दाखवून दिलं बैल म्हातारा आहे का काय आहे ते.
हम्म मग आता आज एक नंबर केला या जोडीने, तर इथून पुढे कुठल्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात ही जोडी परत दिसणार का?
घरचा साज आहे म्हणल्यावर शंभर टक्के दिसणार.
हा हा
आम्हाला कोणाला मागायची गरज नाही. आमच्या मनात आले की आम्ही कधी बी आणणार.
घरचा साज आहे.
तो बी बैल आमचा आणि यो बी बैल आमचाच आहे.
हा
ती बी पोरं चांगली आहेत. आम्ही आमचं काही कोणाचंच होत नाही. आम्ही आम्हाला वाटेल तर आम्ही गाडी आणणार. तिथे हार होऊ किंवा जितू, आपली घरची गाडी आम्हाला काहीच वाटत नाही. फक्त जी म्हणतात ना मोठी माणसं की गरीबाचा बैल पडला की त्यांना बैल देणार.
हा.
आमच्या बैलाला कुठला बी टॉपचा बैल घालायचा, आम्ही एकच नंबर करणार. त्याला एक बिवडी बैल माझा कमी पाहणार नाही.
तर मित्रांनो ते सांगतायत की अं, कोणताही बैल घाला, अं, एक ही उडी कमी घालणार नाही, त्या बैलाची साथ देणार असं ते सांगतायत.
आम्ही
तर इथून पुढे ही दोन बैल तुमच्या असंच नाव करतील सगळ्या महाराष्ट्रात, आनंद तुम्हाला देतील आणि गुलाल तुम्हाला सगळीकडे मिळेल, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अं, तुमचा आभार मानतो, तुम्हाला वेळ दिला, एवढे बैलांना इथे थांबवलं आणि मुलाखत दिली.
करणारच. करणार.
धन्यवाद.
तुमचं बी आभार आहे.